जे काही रेग्युलेटर्स आहेत त्यांची खात्री होते, त्याचवेळी त्यांना आयपीओ काढण्याची परवानगी मिळते, कारण आयपीओच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सचा पैसा येत असतो. त्यामुळे मला आनंद आहे की सगळ्या प्रकारच्या परीक्षा पूर्ण करून ही कंपनी लिस्टिंगपर्यंत पोहोचलेली आहे आणि फॅसिलिटी मॅनेजमेंटच्या क्षेत्रात ही पहिली कंपनी आहे की या स्केलवर ज्याचा आयपीओ निघतो आहे. त्यामुळे निश्चितपणे या सोहळ्याला मला देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. मी श्री prasad lad आणि त्यांच्या संपूर्ण crystal कंपनी आणि विशेषतः त्याच्या चेअरमन असलेल्या नीता prasad lad यांचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
सर, हिंदी में बताएं, जो आईपीओ लिस्टिंग हो रही है, फैसिलिटीज मैनेजमेंट।
आणखी राजकीय नेते देखील आपला आयपीओ कधी लॉन्च होईल याची देखील वाट पाहतात. कधीपर्यंत हा आयपीओ लॉन्च होईल?
असं आहे की NDAचा आयपीओ लॉन्च झालेला आहे, तो ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे आणि तो 405 जाणार आहे, 400 पार जाणार आहे.
राज ठाकरे यांनी तुमची काल रात्री उशिरा भेट झालेली आहे काय?
आमची उशिरा झाली की लवकर झाली, तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता? भेटी होतच असतात.
पण सर, कधीपर्यंत लिस्ट पुढची येईल साधारणतः?
मला असं वाटतं लवकर यायला पाहिजे.
कारण की पहिल्या टप्प्यातला फॉर्म भरायला देखील कालपासून.
नाही, आता पहिल्या टप्प्यातली तर जवळपास आमचं सगळं फायनलच आहे, पण तरी देखील मला असं वाटतं सगळंच आम्ही लवकर आता निर्णय करून टाकू.
सर, हिंदी में बताएं और साथ ही फैसिलिटीज मैनेजमेंट किस तरीके से सेक्टर इंक्रीज करेगा?
देखिए, आज हमारे मित्र श्री prasad lad, इनकी कंपनी crystal, इसका एक आईपीओ लॉन्च हुआ. फैसिलिटी मैनेजमेंट के क्षेत्र में पिछले 25 वर्षों से वो कार्य कर रहे हैं और हम सभी जानते हैं कि फैसिलिटी मैनेजमेंट आज एक बहुत ही फास्ट ग्रोइंग सेक्टर है. दुनिया में भी वो 7% से ग्रो कर रहा है और भारत में उसका डबल डिजिट ग्रोथ है.